हे गाईज, गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचा मनापासून धन्यवाद करतो. तर मित्रांनो, आज चाललो घरी, आता शिर्डीशी निघालो आहे आणि तिकडे भाऊजी पाणी मारतात गाडीला. चला आता आजचा प्रवास कुठं कुठं जायचं आहे मला पण नाही माहिती, बघू आता कुठं कुठं तुम्हाला दाखवू आम्ही. आजची आहे नऊ तारीख. सर आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि आपली व्हिडिओ कंटिन्यू बघा. सगळी बसलेत गाडीमध्ये आणि हार पण आम्हाला एकदम तुम्हाला रात्री दाखवला, कडक ना म्हणजे. तर मित्रांनो पुरी भाजी खातो, लाईन बघा किती पुरी भाजीला. काय नाही करत तो. तर मित्रांनो नाश्ता वगैरे झाला, आता निघतो आम्ही. सगळे बसतात बघू शकता.
प्रसन्नालाच येऊ दे ना इकडं. अहो येईल प्रसन्न. अहो येतोय प्रसन्न. अरे
हार बघा मित्रांनो. तर मित्रांनो आता थांबलो या पंपामध्ये आणि सगळे वॉशरूमला गेलेत. आता इथून आता वीस किलोमीटर शनी शिंगणापूर आहे. तर मित्रांनो आता आलोय शनी शिंगणापूर आणि आता वाजले दहा वाजलेत. गाडी इथं पार्क केले आणि आता चाललोय मंदिरामध्ये आम्ही. बघू आता पार्किंगला गाडी तर लावले आता, म्हणजे रोड एकदम खुला होता, काय टेन्शन नव्हता. इथं भाऊजे हा हा चला या, नुसते उडवतात लगेच.
इकडून घालून जातात.
मित्रांनो रोड लय भारी झालाय पण बघू शकता. शनी शिंगणापूर रोड लय भारी झालाय भाऊ, एक नंबर रोड झालाय, खतरनाक.
ज्ञानेश्वर महाराज की जय.
हा जय शनी शिंगणापूर. जा ये तुझा तुझा त्याच्यात तुझा.
गनिया गनिया तो मंदिर तिकडे आहे तो बघ. बघू शकता मित्रांनो, गर्दीच नाही. कुठं आहे? तर मित्रांनो दर्शन वगैरे झाला आणि इथं एक मस्त आहे की मोबाईल यूज करू शकतो, म्हणजे देवाचा फोटो वगैरे व्यवस्थित काढू शकतो, व्हिडिओ वगैरे व्यवस्थित घेऊ शकतो, म्हणजे काय टेन्शनच नाही. आणि तर मित्रांनो हा लोकेशन माहीत नसेल कोणाला तर माहीत करून घ्या, म्हणजे फोटोशूटसाठी शनी शिंगणापूर म्हणजे एक्झिट पॉइंटलाच आहे. कॉलेज आहे.
काम चालू असेल ते कॉलेज.
तर मित्रांनो आता थांबलो सी एन जी टाकायला. बऱ्याच म्हणजे किलोमीटर आम्ही पार केला, सी एन जीच कुठं भेटला नाही आम्हाला. तर इथं सी एन जी भेटला आम्हाला. मग आमची सगळी बसलेत तिकडं, भाऊजी इकडं पाहणी करतात. तर मित्रांनो आम्हाला सी एन जी म्हणजे कुठंच नव्हता भेटला रस्त्याला. तर नशीब बऱ्याच किलोमीटर पार पडला आम्ही, त्यानंतर आम्हाला सी एन जी भेटलाय. आता इथून रांजणगावला जायचं आहे, तरी पण इथून अजून एकशे एक किलोमीटर आहे रांजणगाव. तर मित्रांनो आता चहा घ्यायला थांबलोय, गाडीत थांबले आम्ही, भाऊजी आम्ही बसलो. तर मित्रांनो शेंडी पोकर्डी हा लोकेशन आहे, इथं चहा घेतोय. ड्रायव्हिंग करायची बोल चहा पाहिजे. हे बघा लोकेशन, चहा घेतो पटकन.
पोकर्डी.
पोकर्डी, शेंडी पोकर्डी. तर मित्रांनो आता थांबलोय आता जेवायला. आता मला आम्हाला पण माहिती नाही कोणता ठिकाण आहे. हे बघा या आईने आम्हाला जागा दिली इथं जेवायला, बस जेवण बनवायचं आहे आता. तर आता त्रिमूर्ती म्हणजे जो कोणी व्हिडिओ बघत असेल कमेंट करून सांगा ना हा ठिकाण कोणता आहे. हा हायवे आहे आपला आणि इथून रांजणगाव चाळीस किलोमीटर आहे अजून. आता जेवण इथंच बनवायचं आहे. हो, सगळा पार्टी आहे. आणि मेन मेन हत्यार मेन हत्यार ना म्हणजे.
हा
चला आता जरा तयारी करतो जेवणाची. मग इकडे काय चाललंय
तू बस ना.
शिव बघ.
आता आम्ही जेवायला थांबलो.
हम्म, अजून जेवण बनवायचं आहे अजून. हे कांदा बघा, कांदा हे बघा कांदा, हे दिसतंय तुम्हाला कांदा.
अरे मला वरती
हा घ्या. तेच.
खिचडी भात.
शेगडी शेगडी दाखवा कशी आहे बघा शेगडी.
हा हा मग शेगडी डेंजर आहे आपली.
हा
खिचडी भात होत आहे का लवकर आपला?
झाला ती बघ भेल आपली बनवली होय का रट्ट्याच काम.
बेल पण का मग मधीच कुठं खायला आता?
आता आता एक प्लेट एक एक प्लेट खायची नंतर भात
ओके
लगेच पुढच्या पुढे आपल्याला जरा भात विसर.
हो.
हा
तर मित्रांनो या भेल खायला तिकडे बनवले. तर मित्रांनो झाली बहुतेक भेल खाऊन, तिकडे भेल खातात.
जेवण रेडी झालेलं आहे आणि आता मस्त जेवतात आता.
हा ओके ना,
मग बिर्याणी भात,
व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी. चला आता आम्ही जेवून घेतो.
आहे ना बरोबर?
ओ my God, don माणूस.
आता बरोबर आहे. आता आता काय आहे, आपण खाल्ला ना मोठा पाय आपल्या डब्यात टाकू.
घ्या आता, घ्या जेवून घ्या.
हा डब्यात टाकून नेऊ.
तर या मित्रांनो जेवायला मस्त जेवून बिवून घेतो पद्धतशीर. तिकडून बसलेत बाकीचे.
टाकायचा.
काय असेल तर जेवायचा भाऊजी, या जेवायला.
हा एक नंबर, एकदम एक नंबर मस्त पुलाव पुलाव.
एक नंबर पुलाव बिर्याणी. तर मित्रांनो आता रांजणगावला पोहोचलो. बा गाडी तर पार्क केली हायवेच्या बाजूलाच आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि दीदी म्हणते का मला टिला लावायचं आहे, नंतर दीदी लाव टिला. तर आता जातो जरा फ्रेश वगैरे होतो. ऊन पण जाम पडलाय. थांबो इथं मागे येऊ ना महागणपती. तर मित्रांनो बघू आता गर्दी आहे का काय माहिती नाही, गर्दी तर वाटत नाही रांजणगावमध्ये. हे बघ सगळे आलेत आपले.
मग आज त्याने किती केला, किती जण
आहे तो उद्या माझी फशीप करेल. अरे तर मित्रांनो बघू शकता मंदिर अलाउड आहे की नाही माहिती नाही मला आतमध्ये मोबाईल, पण बाहेरचा परिसर बघू शकता.
नाही पटकन पटकन.
हम्म तर मित्रांनो दर्शन वगैरे मस्त झालं आमचं.
हा पार्सल घेऊ, चला घेऊ पार्सल. ग्लास आहे ना आपला, पार्सल घेऊ वाटलं
गर्दी कमी आहे. काय घेतो,
काय मारता का, चहा मारता का? चहा
चहा घ्यायचा आहे का? चला
घ्या घ्या.
चला. तर मित्रांनो आता निघालो आता रांजणगावशी, आता डायरेक्ट आता आळंदी आमच्या वारीला.
आमच्या वारीला
तर मित्रांनो आपली धर्मशाला आळंदीमधली बघू शकता. चला
आळंदीमध्ये प्रवेश.
तर मित्रांनो आलो आळंदीमध्ये, गाडी पार्क केली इथं. हे बघा आता दर्शनाला बघू किती लाईन आहे.
जाम गर्दी दिसते आळंदीमध्ये. आणि आता वाजलेत बघा किती, साडेसहा वाजले. काय हा मग तर मित्रांनो गर्दी आहे असं वाटतंय, बघू आता, नाही तर मुखदर्शन घेऊ आम्ही. वाजलेत पण भरपूर, घरी पण जायचंय आम्हाला. बघू. ज्ञानेश्वर महाराज संजीवनी पा समाधी मंदिर गेलं.
गेलो कुठं? इथं उतरला असं. चला, एकदम मनसोक्त झाला दर्शन.
लावा लावा. मग अगं आळंदीला आलो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चला
पैसे दिला आता द्यावे.
सगळ्यांच्या लावलेले आहेत. आणि मित्रांनो दर्शन एवढा भारी झाला ना, आज मी किती वर्ष आले वारी करतोय, पण असा दर्शन जाम भारी दर्शन झाला. चला तर मित्रांनो आता कामशेतच्या आसपास आलोत आणि आता सीएनजी भरतोय, कारण का सीएनजी गाडीमध्ये पूर्ण लो झाले, तर सीएनजी भरू दे. बघा अजून हार आपला शिर्डीचा एकदम कडक. तर सीएनजी भरून घेतो आता, तरी पण अजून बराच आहे अंतर, म्हणजे कामशेत पर्यंत पोहोचलो आता. कामशेत कामशेतच्या आसपास होत. अजून लोणावळा आहे, खोपिवली आहे, नंतर मग रसायनी आहे. हम्म. हे बघ कशा राहिले.
का आला? तर मित्रांनो, आता लोणावळ्यामध्ये आहोत आम्ही. आता जस्ट आलो आणि मॅप्रोमध्ये आलोय सगळेजण. तर मित्रांनो, हे बघा, हे घेतलं. हम्म, एवढी खरेदी केली आम्ही. एक जाम घेतला. तर वाजलेत पण भरपूर आता. आता इथून घरी जायचं परत. हे चल फोटो काढचं. हे बघा,
यो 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 धरा माझा.
घे चल फोटो काढायचा. एवढा सामान घेतला आम्ही.
Bye bye.
तर मित्रांनो, फोटो वगैरे काढले पोराई.
चालू आहे.
चला, खूप थंडी पण वाजते. काय आळंदीला टिला विला लावलाय बघा.
अरे.
आता इथून बघू आता जेवायला कुठं थांबायचं आहे, नाही तर डायरेक्ट घरी आता. वाजलेत पण भरपूर, साडेनऊ झालेत आता. तर मित्रांनो, आता थांबलो जेवायला आपल्या इथंच वाघेश्वरी ढाबा आणि वाजलेत आता दहा वीस. या. तर मित्रांनो, जेवण आलाय, जेवण घेतो आम्ही आता. भाऊजीकडून पार्टी आहे बर्थडेची.
हा.
<laughs> या जेवायला.
सकाळी नसता आपला टाइम झाला ना, एक फेरा पण झाले असते.
तर मित्रांनो, जस्ट आलो आता गावामध्ये. हे आपलं मंदिर. सगळ्या बॅगा वगैरे काढल्या. आता डायरेक्ट घरी जातो. खूप उशीर झाला, साडे अकरा होऊन गेलेत. चला तर मित्रांनो, आपली व्हिडिओ इथंच एंड करतो. बाय बाय, गुड नाईट, भेटू उद्या.